हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Rani GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, हिरवा गुलाब हा कोणत्या देशात आढळतो? Option A Sweden, B Japan, C चीन, डी भारत. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चीन. चीन या देशामध्ये हिरवा गुलाब हा आढळून येतो. प्रश्न दुसरा आहे, कोणता प्राणी हा उभा राहूनच झोपतो? ऑप्शन ए कुत्रा, बी घोडा, सी मांजर, डी हरिण. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी घोडा. घोडा हा त्या प्राण्यांपैकी एक आहे जो शिकारी प्राण्यांचे शिकार आहे. यामुळे कालांतराने त्यांच्यामध्ये हा गुण विकसित झाला की ते उभे राहून झोपू शकतात. अशा प्रकारे ते लगेच पळून जाण्याच्या तयारीत असतात, म्हणून उभं राहून झोपतात. प्रश्न तिसरा आहे, भारतातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते आहे? ऑप्शन ए सह्याद्री पर्वत, बी गोडविन ॲस्टिन म्हणजेच K2, C सहारा पर्वत, डी साई टेकडी. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गोडविन ॲस्टिन म्हणजेच K2. K2 हे भारतातील सर्वात उंच शिखर आहे. काराकोरम पर्वतातील हे शिखर लद्दाख केंद्रशासित प्रदेशात येते, ज्याची समुद्रसपाटीपासून उंची 8611 मीटर आहे. प्रश्न चौथा आहे, द्राक्षांसाठी कोणते शहर प्रसिद्ध आहे? Option A Jalgaon, B Nagpur, C Nashik, D Pune. Friends, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नाशिक. नाशिक जिल्हा हा महाराष्ट्र हा भारताची द्राक्ष राजधानी म्हणून ओळखला जातो, कारण देशातील एकूण द्राक्ष निर्यातीमध्ये त्याचा वाटा हा निम्म्याहून अधिक आहे. द्राक्ष हे प्रदेशात घेतले जाते. उष्ण आणि कोरडे हवामान आदर्श आहे. प्रश्न पाचवा आहे, भारतातील सर्वात उंच मिनार कोणती आहे? ऑप्शन ए विजयस्तंभ, बी चार मिनार, C Qutub Minar, D India Gate.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कुतुब मिनार. दिल्लीचा कुतुब मिनार याची उंची 72.5 म्हणजेच 238 फूट उंच आहे. हा भारतातील सर्वात उंच टॉवर आहे. लाल वाळूचा खडक आणि संगमरवरीपासून हा बनवलेला आहे. प्रश्न सहावा आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? Option A Chiplun, B Jalgaon, C Surat, D Kutch. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कच्छ. गुजरातमधील कच्छ जिल्हा हा भारतातील सर्वात मोठा जिल्हा आहे. या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ 45,674 चौरस किलोमीटर एवढे आहे. प्रश्न सातवा आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात छोटा जिल्हा कोणता आहे? Option A Kutch, B Mahe, C Pune, D Indore. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी माहे. पॉंडेचेरी येथील माहे ह्याचे क्षेत्रफळ फक्त 9 चौरस किलोमीटर आहे. हा देशातील सर्वात लहान जिल्हा आहे. प्रश्न आठवा आहे, भारतात कोणत्या राज्यात पाकिस्तान नावाचे गाव आहे? Option A Madhya Pradesh, B Gujarat, C Bihar, D Maharashtra. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बिहार. पाकिस्तान हे भारतातील बिहार राज्यातील पूर्णिया जिल्ह्यात वसलेले गाव आहे. ऑगस्ट 1947मध्ये भारताच्या फाळणीनंतर पूर्वीचे पूर्व पाकिस्तान बांगलादेशमध्ये स्थलांतरित झालेल्या मुस्लिम रहिवाशांना स्मरणार्थ हे नाव देण्यात आले आहे. प्रश्न नववा आहे, बटाट्याचा शोध कोणत्या देशात लागला? ऑप्शन ए रूस, B Peru, C Sweden, D France. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पेरू. पेरू हे या देशात लागला. संशोधनात असं दिसून आलं आहे की 7000 वर्षापूर्वी जंगली बटाट्या रोपांची कापणी करण्यापूर्वी दक्षिण अमेरिका खंडात हे आले होते.
आणि पर्वतांमध्ये उंचावर असलेल्या तलावाभोवती रोपे उगवली होती. प्रश्न दहावा आहे, शिळा भात खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए उष्णता कमी होते, बी वजन कमी होते, सी कावीळ, डी मायग्रेन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, सॉरी, उष्णता कमी होते. शिळा भात शरीरास थंडावा देतो. दररोज याचे सेवन केल्यास शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. तापमानाचा वाढता पारा आणि ऊन असताना हा शरीरातील थंडावा देण्यास मदत होते. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चूकभूल माफ असावी.